नववर्षाचा पहिला सण म्हणजे मकर संक्रांत. यंदा 14 जानेवारी मकर संक्रांत हा सण साजरा केला जाणार आहे. संक्रांतीला काळ्या रंगाचे कपडे घालून हा सण साजरा केला जातो. हा सण प्रत्येकजण आवडीने साजरा करीत असतो. या दिवशी नववधू आणि बाळाची पहिली संक्रांत हलव्याचे दागिने घालून अगदी उत्साहाने साजरी केली जाते. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असे म्हणत सगळ्यांना तिळाचे लाडू आणि हलवा देऊन हा सण साजरा करतात. मात्र या दिवशी काळ्या रंगाचे कपडे घालण्याचे महत्त्व काय आहे हे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. मित्रांनो, तसे पाहायला गेले तर भारतीय संस्कृतीमध्ये काळ्या रंगाला अशुभ मानले जाते, पण काळे कपडे परिधान करून साजरा केला जाणारा एकमेव सण म्हणजे मकर संक्रांती होय. मकर संक्रांतीला हा रंग आवर्जून परिधान केला जातो. या दिवशी सुवासिनी काळ्या रंगाची साडी तर पुरुष काळ्या रंगाचा कुर्ता पायजमा परिधान करीत असतात. जानेवारी महिन्यात थंडी असते, अशा वेळेस काळ्या रंगाचे सुती कपडे घालणे फायद्याचे ठरते. काळ्या रंगाची वस्त्रे ही बाहेरची उष्णता शोषून घेऊन शरीर उबदार ठेवतात, म्हणून थंडीमध्ये येणाऱ्या या सणाला काळ्या रंगाची वस्त्रे नेसण्याची प्रथा आहे. शिवाय मकर संक्रांतीला घालण्यात येणारे हलव्याचे दागिने काळ्या रंगावर उठून दिसतात, त्यामुळे हलव्याचे दागिने देखील यावेळी घालण्यात येतात व सुवासिनींना हळदी कुंकवासाठी बोलावितात. त्यांना तिळगुळाच्या वड्या किंवा तीळ आणि साखरेपासून बनवलेला हलवा देतात. एखादी उपयुक्त वस्तू सुवासिनींना वाणाच्या स्वरूपात भेट म्हणून दिली जाते, त्याला आवा लुटणे असेही म्हणतात. काळ्या रंगाने शुभ अशुभाच्या कल्पना मोडीस काढल्या असून घरगुती कार्यक्रम, ऑफिस, पार्टी यांना आवर्जून काळा रंग असलेल्या साड्या आणि ड्रेसला प्राधान्य दिले जाते. काही जणांना काळा रंग खूपच आवडतो तर काही जण तो रंग अशुभ मानतात. नवविवाहित वधूच्या पहिल्या संक्रांतीला तिला काळी साडी व हलव्याचे दागिने भेट दिली जातात. बाळाच्या पहिल्या संक्रांतीनिमित्त त्यालाही काळ्या रंगाचे कपडे व हलव्याचे दागिने घातले जातात. त्यामुळे या वस्तूंची खरेदी संक्रांतीला प्रामुख्याने केली जाते. हलव्याचे तयार दागिनेही बाजारात उपलब्ध असतात. त्यात हार, नेकलेस, कानातले, बिंदी, बांगड्या, कंबरपट्टा, बाजूबंद, मंगळसूत्र, कानाचे वेल, मुकुट असे अनेक प्रकार उपलब्ध असतात. याशिवाय आपल्या मागणीनुसार दागिने तयार करूनही दिले जातात. त्यामुळे संक्रांत जवळ आली की बाजारांमध्ये काळ्या साड्या आणि काळी जबली दिसू लागतात. महाराष्ट्रात प्रामुख्याने मकर संक्रांती दिवशी इरकलीच्या काळ्या साड्या नेसल्या जातात. मकर संक्रांत भारतीय महिलांसाठी आवडीचा सण असतो.